नाथांच्या नाथा सिद्ध समर्थ शुभंकरा, नमितो तुझ देवा शरण आलो कृपा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूने तुमच्या समोर पाठविला आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी त्यांची आज्ञा आहे. कारण या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रघोष टाईप करायला विसरू नका. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. माणूस म्हणून तू परिपक्व झाला आहेस असा मी केव्हा म्हणेन? जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील, समोरच्याचं मन दुखवणार नाही ह्याची काळजी घेशील, परंतु तुझे शब्द फुकट जात नाही ना याची पण तू जास्त काळजी घेशील. ज्याला तुझ्या शब्दांची किंमतच नाही अशांच्या समोर उगाच वायफळ बोलणं सोडून आता शांत राहा. स्वतःची ऊर्जा वाढव, ती नामस्मरणामध्ये दे, म्हणजे तू यशस्वी होशील. वेळ काळ कोणासाठीच कधीही थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत सुद्धा नाही. कर्माचे भोग भोगूनच संपवायचे असतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधीच होत नाही, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जेथे हात जाणार होता तेथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी तुम्ही ईश्वर भक्त असावं लागतं, तुमच्यावर गुरुची कृपा असावी लागते, तुमचं श्रीपाद प्रभूंवरती अतूट विश्वास असायला हवा. विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल आणि कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल, कुणीतरी संकटातून मुक्त होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. श्रीपाद प्रभू म्हणतात, अजून किती रडणार आहेस एकट्यामध्ये? थांबव आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस स्वतःला? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा. मी तुझ्या सोबत आहे याचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा आहे तर तुला त्रास होणार नाही. आयुष्यभर कोणीच सोबत नसते. हे सर्व ऋणानुबंधू आणि मागच्या जन्माचे भोग आहेत. कोणीही तुम्हाला विनाकारण त्रास नाही देत आणि विनाकारण प्रेमही नाही करत. यामुळे नेहमी सांगत असतो, कर्म नीतिमत्ता नीट ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अद्भुत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हे अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची वाढ होत असते तेव्हा तेव्हा मी आपले रूप रचतो, म्हणजेच आकार घेऊन लोकांसमोर प्रकट होतो आणि तेच रूप तुमच्या सर्वांच्या समोर आहे. जे झाले ते चांगले झाले आहे आणि जे होत आहे तेही चांगलेच होत आहे. जे होईल तेही चांगलेच असेल. तुझे काय गेले म्हणून तू रडत आहेस? तू काय घेऊन आला होतास जे तू गमावून बसलास? तू काय निर्माण केले होते जे नष्ट झाले? तू जे काही घेतले ते येथूनच घेतले आणि जे काही दिले ते इथेच दिले. जे आज तुझे आहे ते याआधी दुसऱ्या कोणाचे होते, उद्या इतर कोणाचे असेल. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे आणि तो तू आनंदाने स्वीकार. जो व्यक्ती धर्मानुसार काम करत नाही तो खोट्या मोहात अडकून पडतो. अधर्म करणाऱ्या लोकांचे जीवन नेहमी व्यर्थ असते. कर्म न करण्याचा विचार लगेच सोडून द्यावा. यश, अपयश, जय, पराजय विचार करू नये. फक्त संभव होऊन आपले कर्म करत राहावे.
यालाही योग म्हणतात आणि योग सर्वश्रेष्ठ आहे. ज्या व्यक्तीमध्ये जिज्ञासा असते त्याला ज्ञान मिळते. ज्ञानी व्यक्तीला विचारल्याशिवाय तो काही सांगणार नाही. शास्त्रात लिहिलेल्या गोष्टी, गुरुचे शब्द आणि स्वतःचा अनुभव यांचा मेल साधून ज्ञान प्राप्त होते. जे लोक आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवतात त्यांचे मन स्थिर राहते, इकडे तिकडे भटकत नाही. जो व्यक्ती धर्मानुसार काम करत नाही तो खोट्या मोहात अडकून पडतो. अधर्म करणाऱ्या लोकांचे जीवन हे नेहमीच व्यर्थ असते. काम, क्रोध, मोह आणि लोभ हे नरकाचे द्वार आहेत. या वाईट गोष्टींचा लगेच त्याग करावा, तरच तुमच्या जीवनात शांतता येईल. सुख दुःख येत जात राहतात. जो चुकीच्या इच्छा आणि लोभांचा त्याग करतो त्याला शांती नक्कीच मिळते. कोणताही मनुष्य इच्छांशिवाय जगू शकत नाही, परंतु आपण आपल्या इच्छा धर्मानुसार नक्कीच बदलू शकतो. तुमची आवड आणि तुमचा स्वभाव लक्षात घेऊन कामाची निवड करा. ते काम करा ज्यामुळे आनंद मिळतो. जे काम हातात घेतले आहे ते नक्की पूर्ण करावे. काम अपूर्ण कधीही ठेवू नका. तपस्व्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे. अनुभववादी लोकांपेक्षाही एक योगीला श्रेष्ठ समजले जाते. सकाम कर्म करणाऱ्या कर्मनिष्ठापेक्षाही योगी श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुन, तू योगी हो, असे श्रीकृष्णाने अर्जुनाला योगाचे महत्त्व सांगितले आहे. जो पुरुष अंतसुखी आहे, आत्मसंतोष हेच ज्याचे सुख असते, आत्म आनंद हे ज्याचे विश्रामस्थान आहे आणि ज्याच्या आत आत्मप्रकाश पडला आहे म्हणजे तो साक्षात्कारी आहे, असा योगी परमात्मा प्राप्ती करून घेतो. तो आत्मज्ञानी योगी मोक्ष प्राप्त करून घेतो. जीवनात सुख आणि दुःख, यश आणि अपयश, लाभ आणि हानी हे अपरिहार्य आहेत. परंतु जो मनुष्य या दोन्ही स्थितीमध्ये समान दृष्टिकोन राखतो तोच खऱ्या शांततेचा अनुभव घेऊ शकतो. जीवनातील प्रत्येक घटनेत भावनेचा अतिरेक टाळला पाहिजे. माणूस गोंधळून जातो तेव्हा आणि असहाय्य होतो तेव्हाच दुसऱ्यांकडे धाव घेतो ना.
कृष्ण होणे म्हणजे काय, तर समस्या ज्या पातळीवरची आहे त्या पातळीपर्यंत जाण्याची क्षमता. आपणही त्या अर्थानं कृष्ण होऊ शकू. पण माणसं शब्द पाळतील ह्याची शाश्वती नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.